कामात त्याचं ठाकूर ठेवल्यानंतर तुम्ही लागू तुम्ही ज्या शिफारसी सांगितलं होतं सरकारनं त्यावेळेस माझ्या काळावधीमध्ये हैदराबाद गॅजेटचा विषय आला नव्हता तो नंतर आला सारंगे पाटलांनी जो गॅजेटचा नंतरचा विषय त्या काळामध्ये हो निजामाच्या काळामध्ये हो मराठवाड्यामध्ये हो ज्या नोंदी सापडल्या गावाच्या त्या नोंदीचा गावा आधार घेत त्यांनी मागणी केली आणि देवेंद्र भाऊंनी परवाची घोषणा केली त्याच्यामध्ये ज्यांची नावं मध्ये आहेत त्याची पडताळणी करून मग कोणाच्याही इतर आरक्षण धक्का न लावता मराठा आरक्षण देण्याबाबत त्यांनी केलेली आहे त्यामुळे आरक्षण इतर डिस्टर्ब होणार नाही आणि आरक्षणाच्या बाबतीमध्ये प्रोसिजर फॉलो करून करा असं बोलली काय शासनाची आक्रमण आहे आपल्या असं आहे की आता मला वाटतं की गोष्ट समजून घेण्यासारखी आहे अतिशय क्लिष्ट असा हा विषय गेल्या अनेक वर्षापासून आहे तो सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी केला आहे त्या देश आलेला आहे कसं कसं केलं एकच त्यात जर सगळ्यात करत असतो आता हे बा असं आहे की मराठ्यांना आरक्षण किती दिलं पाहिजे ई डब्ल्यूएस मध्ये किती असले पाहिजे ओबीसींना किती असलं पाहिजे या सगळ्याच पोस्ट आहेच ना आज आजही आहे त्यामुळे कोणाच्या ताटातून घ्यायचा प्रश्नच उद्भवत नाही सरांगे पाटलांचं समाधान सरांगे पाटलांचा समाधान दराचं वाटतं ते समाधान त्या म्हणजे शासनाचं अभिनंदन करतायत किंवा शासनाचे आभारच मानले त्या अर्थ मला वाटतं त्यात काही संभ्रम राहिलो नाही त्याचा वाटप हे व्यवस्थितपणे हाताळावं लागतं जिल्हा जिल्ह्यात वाद वाढू नये हा त्यातली काळजी घ्यायची गरज आहे पण हा प्रश्न केव्हा निर्माण होतो ज्यावेळेस पाऊस कमी असतो ज्यावेळेस पाणी उपलब्ध राहत नाही दुष्काळ असतो त्यावेळेस हा तीव्रता वाढलेली आहे आज पाणी पाऊस एवढा झालेला आहे तो या प्रश्न उधर चौदा वर्ष हो ना मी दोन हजार दहा मध्ये मा निष्कारण माझ्यावर खोटे आरोप करून मला पायवतार करण्यात आलेलं होतं त्या चौदा वर्ष झाली चौदा वर्षां मी आज भाजप मध्ये निर्णय घेतला येण्याचा आणि आज मी काम करत असताना हा त्या म्हणून त्याचा उल्लेख केला नांदेड जिल्ह्यामध्ये पुराची स्थिती निर्माण झाली काय तिथल्या नागरिकांना अजून ना मिळालेली ना एक चुकीचं आहे पंचनामे झालेले आहेत शासनाच्या निकषाप्रमाणे पाहिजे तो देण्यात आलेला आहे सर्वच एकदम होऊ शकत नाही कारण की व्याप्ती मोठी आहे आणि त्यामुळे पंचनाम्याप्रमाणे मी माझ्या राजकारणातल्या शिखरावर त्यावेळेस होतो दोन हजार आठ ते दहाच्या कालावधीमध्ये आणि माझ्या हातून अशी कुठली चूट झालेली नव्हती की ज्याचं मला एवढा अन्नास भोगावं लागला चौदा वर्षांतर मी आलं सन्मानाने मला या पक्षात घेतलेला आहे मला, मला, मला या पक्षामध्ये काम करण्याकरता खासदार की मला प्रदान करण्यात आलेली आहे मी सन माझा सन्मान समजतो काँग्रेस पक्षातला कोणी नेता आहे मला हे बोलायचं नाही आज काही बोलायचं प्लीज चला तुमची जी झाली तीच चाकूरकर साहेबांची केली गेली असं वाटतं मला काय बोलायचं दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत राहा एन फोर मराठी न्यूज चॅनल